झोप करायचं काय झोपलेल्या करायचं काय जळगाव शहरामध्ये आज जे रस्त्यांचे कामं चालूले चालू आहेत ते अतिशय निष्कृत दर्जाचे आहे आणि प्रशासन कुठंतरी झोपलेलं आहे आणि इतक्या म्हणजे स्लो यांनी चाललेलं आहे काम की रस्त्यां रस्त्यांचे कामं अर्धवट सोडलेले आहेत आणि ते अर्धवट कामं सोडले असल्यामुळे लोकांना खूप जा यायचा पण प्रॉब्लेम झालेलं आहे आणि ठेकेदार हे एकदम बोगस काम करत आहे याच्यामध्ये प्रशासन कुठंतरी पैसे खाऊन कमिशन घेऊन हे काम करत आहे म्हणून त्यांना प्रशासन या ठेकेदाराला बोलायची त्यांची हिंमत नाही आहे आणि दुसरी गोष्ट जळगाव शहरामध्ये बहुतेक ठिकाणी घंटागाड्या बंद असल्यामुळे लोकं रस्ता ता रस्ता, रस्ता म्हणजे कचरा रस्त्यावर टाकत आहे तर प्रशासनाने हे कुठंतरी लक्ष घातलं पाहिजे नुसतंच म्हणजे कमिशन घेऊन सध्या स्वतःच्या तुंबडे भरण्याचं काम आहे प्रशासन करत आहे म्हणून आम्ही जळगाव शहरा महानगरवतीने आज त्यांचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जळगाव महानगराच्या वतीनं महानगरपालिकेत जो घोड चालू आहे तो अत्यंत निर्दायी आहे आणि निषेधायी आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही तीव्र शब्दात ह्या महानगरपालिका प्रशासनाचा निषेध करतो कारण जळगाव शहरात जे जे रस्त्याचे काम चालू आहे त्या ठिकाणी फक्त डांबरीकरणाचं काम मला जर पाहिलं गेलं तर तिला हाताने जर उघडलं तर डांबरीकरण निघून जात आहे असं निष्कृष्ट झाल्याचं काम महानगरपालिका प्रशासन करून घेत आहे त्या ठिकाणी खाली कोणत्याही प्रकारचे स्क्रॅपिंग केली जात नाही काही ठिकाणी डांबरीकरणाचं काम फक्त डब बी डब्ल्यू एम झालेलं आहे पण त्याच्यावर शिलकोड अजूनही महानगरपालिका प्रशासन करून घेत नाही आहे हे महानगरपालिका प्रशासन हे फक्त ठेकेदारांना पोचण्याचं काम करत आहे आणि इकडे जनतेला त्याची झळ पोहोचत आहे मी महानगरपालिकेचे आयुक्त असतील प्रशासन असेल त्यांना सांगू इच्छितो की ह्या ठिकाणी आणि एक म्हणजे साफसफाईचा विषय वॉटर गेजच्या बाबतीत जर पाहायला गेलं तर गल्लोगल्ली कुठल्या प्रकारच्या कचरा उचलल्या जात नाही तो, जा, तो साफसफाई होत नाही आणि अशा वॉटर गेट्सच्या ठेकेदारालासुद्धा पाठदिशी घातल्या जात आहे परंतु महानगरपालिका म्हणतं की आम्ही काम करून घेतो पण काम कुठल्याही प्रकारे अस नाही दिवा माध्यमातून ठेक्या परत आता काढण्यात आला मागचा जो होता ठेकेदार होता त्याच्याकडनं कुठल्या प्रकारचं काम करून न घेता आता पुन्हा न देवाबत्तीच्या माध्यमातून ठेके निविदा प्रसिद्ध केली परंतु आमचं महानगरपालिका प्रशासन असे निसते ठेकेदारांना पोसत आहे पण नागरिक एकेकडे टॅक्स पूर्ण भरत आहे आणि त्याची ज महानगरपालिका हे ठेकेदारांच्या पाठीशी राहून त्यांच्या भलं करत आहे अशा प्रशासनाचा आम्ही निषेध करतो आहे ह्या पुढे आता जरा आम्ही ह्या गांधीगिरीच्या मार्गातून पहिल्या आज वर्षाचा पहिला दिवस आहे ह्या पहिल्या दिवसापासून आम्ही या प्रशासनाला झोपून गेलेले प्रशासनाला जाग आणू इच्छितो की आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या पार्टीतून गांधीगिरीच्या माध्यमातून आंदोलन करतो आहे आताही जर कधी प्रशासन झोपेचं सोन घेत तर आम्ही यापुढे या महानगरपालिकेच्या गेटलाच कुलूप लावण्याचा इशारा शहरात मागणी काय आता आमची मागणी आहे की जळगाव शहरातले जे निकृष्ट धरणेचे कामं होत आहे आत्ता कॉंक्रिटीकरण झालं ते उखडल्याचं आहे काँक्रिटीकरण नंतर दोन महिने का होत उघडत असेल तर हे प्रशासनाचे हात ओले झाल्याशिवाय ठेकेदाराकडनं ओले करून घेतलेले आहे त्यामुळे प्रशासन जे काम करून घेत आहे ते निर्दनीय साफसफाईचा विषय युवाबत्तीचा विषय अशा आमच्या अनेकीकडे अमृत योजनेच्या माध्यमातून जनतेला टॅक्स लावून त्याचं दुप्पट दंड आकार जातो आहे अशी मागणी की त्यांना तो नियमाप्रमाणे जाते आहे घरपट्टीच्या प्रमाणे त्यांना त्या टॅक्स लावण्यात येतो